नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. सकाळचे पावणे नऊ झालेत. आज आमची सकाळी सकाळी खूप धावपळ झाली, कारण निशांकची शाळा आजपासून चालू झाली आहे प्रॉपर. दोन दिवस होती शाळा, पण त्यावेळेला मी त्याच्याबरोबर शाळेत जाऊन बसत होती आणि नऊ वाजताची शाळा होती, त्यामुळे काही एवढं वाटलं नाही. पण आज सकाळ सकाळी लवकर काही गडबडी करून त्याला पहाटे उठवून आम्हाला त्याला पाठवावं लागलं, कारण त्याची प्रॉपर स्कूल जी आहे ते आजपासून चालू झालेली आहे. त्याचा टायमिंग आहे तो सकाळचा पहाटे लवकरचा आहे आणि त्याला घेऊन जाणं आणि हे करणं, एकतर ते झोपेतून उठवणं म्हणजे हे खूप मोठं पाप वाटतं मला, कारण लहान मुलं एवढी गोंडस असतात, ती झोपेमध्ये इतकी छान दिसतात आणि त्यांना उठवणं आणि त्यांना झोपेतून उठवून तयारी करून त्याला घेऊन जाणं हा एक मोठा टास्क आहे. सो मला वाटतं प्रत्येक आईलाच असा हा मोठा टास्क असेल, कारण बघा ना, पहाटे पहाटे तरी पण त्याला मला सात वाजता उठवावं लागतं आणि उठवून त्याची तयारी करून त्याला घेऊन जायला. त्यामुळं खरंच आता इथून पुढे एक मोठा टास्क आहे माझ्यासाठी, त्याला लवकर झोपवणे हा एकच पर्याय याचा याच्यावरती आहे. पण तुम्हाला माहिती आहे शहरातलं वातावरण कसं असतं. शहरामध्ये कामावरून येणाऱ्या लोकांची स वेळ ठरलेली नसते, ते लेटनी येतात, मग घरात सगळ्या गोष्टी लेट होतात, मुलांनाही रात्री लवकर झोपायचं नसतं जर दुपारी झोपली असतील तर, त्यामुळे पहाटे लवकर उठायला होणार नाही. पण तरी मला आता माझं शेड्यूल चेंज करावं लागणार आहे, कारण निशांकला पा झोपेतून तो बिचारा आज असा पेंगत होता. <laughs> मला लय वाईट वाटलं या गोष्टीचं, असं असं पेंगत होतं ते, <laughs> झोपून उठवलं, आंघोळ घातली आणि ते असं पेंगत होतं. खरंच एका आईसाठी खरं मोठी ह्याची गोष्ट आहे. नॉर्मली मुलं साडेआठ नऊला उठतात आणि मग त्यांची तयारी केली क म्हणजे केली जाते. निधी माझी सकाळी ज्या वेळेला स्कूलला जायची पहाटेच्या वेळेला, त्यावेळेला तिलाही आम्हाला झोपेतून असं बाथरूममध्ये घेऊन जावं लागायचं आंघोळी करा. त्यावेळेला आम्ही तर ईस्टला राहायला होतो, त्यामुळे लवकर गाडी यायची तिची बस. आता आम्ही वेस्टला राहायला असल्यामुळे शाळा जवळ आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही की हे होईल. पण बघू आता दोघांचं ॲडजस्टमेंट करणं माझ्यासाठी मोठा टास्क आहे, कारण निशांकची सकाळची शाळा आहे आणि निधीची दुपारची शाळा आहे, आणि आणि एक दोन वर्षांनी निधी सकाळची शाळेला जाईल आणि निशांक दुपारच्या शाळेला होईल, त्यामुळे माझ्या झोपेचे वांदे आहेत <laughs> म्हटलात तरी चालेल. बरं असो, कधी ना कधीतरी सुरुवात करायलाच पाहिजे आणि त्यांच्या चांगल्यासाठीच आपण सगळ्या गोष्टी करत असतो, त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी जे काही आमचे प्रयत्न चालू असतात ते चालू आहेत. सो निशांकचाही फर्स्ट डे ऑफ स्कूल चालू झालेला आहे. बाकीची मुलं रडत होती, हे बिचारं कावरं बावरं होऊन बघत बघत गेलं, म्हणतात वेडा आहे ना तो, रडतो वेडा आहे ना, <laughs> असं करत होता.
त्याला स्कूलमध्ये जायची एक्साइटमेंट खूप जास्त होती. स्कूलमध्ये त्याला गेम्स खेळायला मिळत होते. त्यातलं दोन दिवस मी त्याला घेऊन गेली होती ना, तर त्याला एवढी एक्साइटमेंट जास्त होती की तो माझ्यापेक्षा आधी तयार होता की मला स्कूलला जायचं आहे, मला स्कूलला जायचं आहे. पण खरी खरी परीक्षा आता उद्यापासून होईल, कारण मी नसणार आहे त्याच्यासोबत शाळेत, त्यामुळे आता गोंधळ आहे. आज तरी मी त्याला सोडायला गेले होते स्कूलमध्ये, पण टीचर लोकांनी त्याला घेतला आतमध्ये. आणि तो आज काल एवढं मस्त गार्डन गार्डन होतं, खेळायला दिलं होतं आणि आज काहीच नाही, डायरेक्ट वर्गात नेलं. या गोष्टीचं त्याला थोडंसं हे वाटलं असणार. बाकीची मुलं रडत होती, ते बघून थोडंसं रडतं की नाही माहीत नाही बाळ, पण त्याला मी समजावून सांगितले रडायचं नाही, स्कूलमध्ये जायचं. पण शेवटी थोडं बाकीची मुलं रडायला लागलेली बघून आपल्याला पण रडायला येतं की नाही, ते असतंच असतं. आता बघू काय काय करतो स्कूलमध्ये जाऊन, ते आता आपल्याला बघायला मिळेलच. बाय the way, मला आलेली आहे आज पुरणपोळीची ऑर्डर आणि मी मस्त पुरणपोळी बनवायला घातले. चला दाखवते. इकडे मी पुरणपोळी जवळजवळ पाऊण किलो डाळ शिजायला घातलेली आहे भांड्यामध्ये. इकडे चहा बनतोय, इकडे गूळ किसते मी आणि तयारी चालूच आहे माझी. पुरणपोळीची ऑर्डर मला एक वाजता द्यायची आहे, त्यामुळे प्रॉपर दहा वाजता साडेदहा वाजता मला बनवावेच लागतील पुरणपोळ्या. त्यामुळे बाकीचं जेवण पण बाकी बघायचं आहे. पसारा असा पडलेला आहे, कारण सकाळ सकाळी पहाटे पहाटे मी गेलेली आहे निशांकला घेऊन. सो असं सगळं आहे, चाललं आहे माझं काम. तर मंडळी इकडे आता मी जे पुरणाची डाळ आहे ती शिजली होती, ती काढून गाळून घेतली. त्यामध्ये गूळ घातलेला आहे, पीठ मळून ठेवलं. हे कटासाठी आमटी करायची आहे, त्याचं पाणी काढून घेतलं आणि गुळाबरोबर ही डाळ शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते घट्ट होईल आणि व्यवस्थित होईल. आणि दरवेळेला मी शक्यतो डाळ जी आहे ती कुकरलाच लावते, पण ह्यावेळेला मी भांड्यात शिजवली बरं का, कारण लास्ट टाईम जे आम्ही गा गावाला बनवल्या होत्या पुरणपोळ्या त्या फिसकटल्या होत्या कुकरमध्ये डाळ घालून, त्यामुळे एक भीती होती मनामध्ये. मी इकडे शक्यतो पुरण म्हणजे डाळ जी आहे ती कुकरमध्येच बनवते, पण आज मी तो चान्स घेतला नाही, कारण आज माझ्याकडे वेळच खूप कमी होता आणि बाकीचे प्रयोग करायला वेळ नव्हता, त्यामुळे मी डाळ डायरेक्ट भांड्यातच शिजवून घेतली. आणि डाळ पुरण आणि जे आपलं कणिक आहे ते व्यवस्थित झालं तर आपल्या पुरणपोळ्याही खूप छान होतात. मी आता प्रॉपर मेजरमेंट वगैरे तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, ऑलरेडी खूपदा मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला की किती प्रमाण घ्यावं, किती असावं, कसं असावं, ते सगळं मी एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेले आहे. तुम्ही चॅनलवरती नक्की सर्च करू शकता किंवा आपल्या भोजनकट्टा चॅनलवरती पुरणपोळी थाळी बाय भोजनकट्टा असं टाकलं तरी ते येईल. आणि ते इकडे मी आता मस्त पहिलीच पुरणपोळी बनवते आणि पुरणपोळी पहिली व्यवस्थित आली की मग बाकीच्या पुरणपोळ्या मस्त येतात, कारण आपल्याला जी बनवण्याची एक्साइटमेंट असते किंवा जे बनवण्यासाठी आपली उत्सुकता असते ती चांगली म्हणजे अजून वाढते. पहिली पुरणपोळी जर फिसकटली तर समजून जायचं की आपल्या बाकीच्या सगळ्या पुरणपोळ्या पण फिसकटणार आहेत. पण पहिलीच पुरणपोळी जर छान आली, मस्त गोलगोल आली की समजून जायचं आपल्या सगळ्या पुरणपोळ्या छान होणार आहेत. आणि पुरण मला प्रत्येकजण म्हणतात तुला कंटाळा येत नाही का पुरणपोळी बनवायचा? पुरणपोळी आणि मोदक हे मला प्रच आव बनवायलाच खूप आवडतं. त्यामुळे हे बाकीचा प्र त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करताना कंटाळवाणं असं वाटत नाही. आता ही बघा कशी मस्त टम्म फुगलेली आहे पुरणपोळी. तर मंडळी गुड मॉर्निंग. टिकली जरा सरकलेला होते थांबा. गुड मॉर्निंग नाही आहे, गुड आफ्टरनून झाले, एक वाजलं आहे आणि मी घाट घातला आहे ते पुरणपोळी. तर ह्या सगळ्या पुरणपोळ्या मी केलेत म्हणतात ना. तर मला होती तीस पुरणपोळ्याची ऑर्डर, म्हणून मी पुरणपोळ्या करायला घातल्या. पहिल्या थोड्या मोठ्या मोठ्या झाल्या, नंतर बरोबर मापात झाल्या. पण कुंभाराच्या घरात माड मडकं नसतं म्हणतात ना, त्यातली गत आहे. जे आमचे होममेकर आम्ही असतो ना त्यांची. म्हणजे मी एवढ्या पुरणपोळ्या केल्या जवळजवळ तीस बत्तीस, एवढीच पुरणपोळी शिल्लक राहिली घरी खाण्यासाठी. आणि ही एक एक झाली ती जळाली म्हणून बाजूला. म्हणजे कसं आहे बघा, किती आपण मेहनत करतो किंवा काय करतो, आपल्याला नंतर त्याचा किती मोबदला मिळतोय यापेक्षा हे एखादा बिझनेस करायचा किंवा काय करायचं म्हटलं तरी त्यामध्ये मेहनत ही खूप जास्त आहे. ते कळतं ना, असंच आहे. एवढ्या पुरणपोळ्या केल्या, दोनच राहिल्या. मुलांनी पो पोळ्या खाल्ल्यात, फक्त ह्या एवढ्या एवढ्या पोळ्या केलेत आणि एवढ्या शिल्लक राहिल्यात. मंडळी मी जवळजवळ अकरा वाजता पुरणपोळ्या बनवायला घेतल्या होत्या आणि सव्वा अकरा सव्वा एक वाजता माझ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. टोटल तीस पुरणपोळ्या मी केलेत. मुलांनी दोन खाल्ल्या म्हणजे बत्तीस, आणि एक जळाली म्हणून ती एक, आणि ज्या माझ्याकडे मावशी येतात त्यांच्यासाठी एक, म्हणजे टोटल पस्तीस पुरणपोळ्या मी केल्या. प तीस पुरणपोळीची ऑर्डर होती, ह्या इकडे ऑर्डरच्या तयार झाल्या. माझ्यासाठी ह्या एवढ्याच राहिल्या, त्या बी जळक्या आहेत. म्हणजे ही एक जळकी आहे आणि ही आहे. म्हणजे सकाळपासून केलेल्या मेहनतीमध्ये फक्त तेवढीशी पुरणपोळी माझ्यासाठी शिल्लक राहिली. आणि हा, मी पुरणपोळ्या बनवते त्या मोठ्या मोठ्या असतात, छोट त्यामध्ये पुरण भरपूर असतं, त्यामुळे माझ्या पुरणपोळ्या अशी छोटी नसते. थांबा दाखवते. छोट्या छोट्या पुरणपोळ्या नसतात, अशा मोठ्या मोठ्या करते मी. आणि त्यामध्ये भरपूर असं प्लेयर भरून असं पुरण असतं, एकदम भरलेलं पुरण तुम्हाला मिळणार. अशा मस्त मी पुरणपोळ्या केलेल्या आहेत.
आणि त्यामुळंच थोडासा अंदाज पुढे मागे होतो, तरीही मी जास्त करायच्या म्हणजे घरच्यांच्यासाठी करायच्या म्हणून केलं होतं. एवढंसं पुरण शिल्लक आहे, याच्या संध्याकाळी मी गव्हाच्या पुरणपोळ्या करेन. आम्हाला गव्हाच्याच पुरणपोळ्या आवडतात मैद्यापेक्षा. आणि ह्या ज्या केलेत यामध्ये गहू आणि मैदा असं दोन्ही मिक्स आहे, म्हणजे अर्ध गहूचं पीठ आणि अर्ध मैदा अशा दोन्ही मिक्स आहेत. आणि मी अशा पुरणपोळ्या बनवल्यात. तर मंडळी हा बघा आपल्या पुरण ज्या ऑर्डरच्या पुरणपोळ्या होत्या त्या तयार झालेल्या आहेत, पॅकिंग करून ठेवल्या. आणि त्यानंतर हा जो पसारा आहे तो आपल्यालाच आवरायचा आहे, तो कोणी येणार नाही आवरायला, त्यामुळे आता ही मी सगळं आवरून घेते आणि मग आपण बोलू. तर मंडळी पुरणपोळीची ऑर्डर गेलेली आहे, सगळं साफसफाई करून मी आता बेडरूमला आले. आता मला निशांकला झोपवायचं आहे कारण तो सकाळी लवकर गेला होता शाळेत, त्यामुळे आता त्याला मी झोपवते आणि मग बाकीच्या तयारीला लागते. तुम्हाला माहिती आहे मला माझ्या आईमध्ये कशाला कशाला हे व्याप करतेस, पण मला हे व्याप म्हणजे व्याप तर आहेच सोडा. पुरणपोळी बनवणं किंवा मोदक बनवणं ही खाऊची गोष्ट नाही आहे, त्यासाठी खूप मेहनत लागते. ती व्यवस्थित आलं तर ठीक, नाही तर बिघडलं की विस्कटलं की मग पुन्हा त्यासाठी खूप जास्त मेहनत लागते आणि मग खाणाऱ्याला आवडलं नाही आवडलं तर ह्या पण गोष्टी असतात ना. पण मला पर्सनली पुरणपोळी आणि मोदक बनवायला खूप आवडतं. मोदक जसं मला हवेत अजून तसं येत नाहीत, इतकं जरी मी व्यवस्थित बनवत असले तर माझी बहीण मला म्हणते तुझ्यासारख्या मला कळ्या जमत नाहीत, पण मला अजून असं वाटतं की मला अजून मोदकाच्या कळ्या व्यवस्थित येत नाहीत. पण जोपर्यंत मला मोदकाच्या कळ्या अशा मस्त प्रॉपर येत नाहीत तोपर्यंत मी काय मोदक बनवायची थांबणार नाही आहे. तसंच पुरणपोळीचं आहे, पुरणपोळ्या बनवायला आवडतात त्यामुळे मी घेते ऑर्डर. आणि जर तुम्ही विरारमध्ये असाल, विरारमधून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला म्हणजे पुरणपोळी पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. लिंक आपल्या माझा इंस्टाग्राम I D तर तुम्हाला माहिती आहे, नीलम डॉट मनगुतकर, त्याच्यावर तुम्ही डी एम करू शकता मला आणि कमेंट करून पण सांगू शकता की तुम्हाला पुरणपोळी हवे, तुम्ही विरारमध्ये आहात आणि आम्हाला पुरणपोळी हवे तरी तुम्हाला पुरणपोळी मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला, छोटासा झाला आहे, तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बाय.